नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भामध्ये नक्की जाहिरात कधी येणार, किती दिवस फॉर्म भरण्यासाठी मिळणार, आपण किती अर्ज करू शकतो वगैरे या संदर्भामध्ये पूर्ण हा जी आर आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. जी आर बघू शकता तुम्ही, अठ्ठावीस तारखेचा आहे, अठ्ठावीस दोन म्हणजे कालचाच आहे, ठीक आहे. आणि त्याचा जर विषय बघितला तर सर दोन हजार बावीस ते तेवीस म्हणजे बावीस आणि तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती करण्याबाबत, ठीक आहे. म्हणजे पूर्ण फक्त पोलीस शिपाईचा हा ॲक्च्युली आहे, याच्यामध्ये चालकसुद्धा आलेला आहे, इतरसुद्धा म्हणजे कारागृह आलेला आहे, सगळ्याच संवर्गामध्ये भरती सुटलेली आहे. याची पेपरला जाहिरात जी आहे वर्तमानपत्रामध्ये ती आपल्याला बघायला मिळणार आहे एक तारखेला, एक मार्चला, म्हणजे उद्याच. उद्या सर्वच पेपरमध्ये म्हणजे लोकसत्ता वगैरे मठा या सर्व महत्त्वाच्या पेपरमध्ये आपल्याला वर्तमानपत्रामध्ये पोलीस भरतीची जाहिरात बघायला मिळेल, म्हणजे कुठल्या ह्याच्यात किती जागा वगैरे काय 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 काय, ठीक आहे. ही सर्व माहिती तुम्हाला बघता येईल. सोबतच ई ऑफिस किंवा महाआयटीच्या या मेलवरती सुद्धा कळवण्यात येणार आहे. महाआयटीचा हा जो मेल I D आहे तिथंसुद्धा तुम्ही बघू शकता. ओके, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट बघा याच्यामध्ये की वर्तमानपत्र वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करावायचा जो नमुना आहे तो आपण समजून घेऊयात आणि नक्की फॉर्म भरण्याचा कालावधी नक्की काय असेल याच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. बघा, ऑनलाईन पद्धतीनं पाच तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत, म्हणजे पाच ते एकतीस या तारखेपर्यंत किंवा या कालावधीमध्ये आपले अर्ज स्वीकारले जाणार आहेत. महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या, पाच तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल. म्हणजे आपण म्हणतोय की एक तारखेला म्हणजे एक मार्चला सर्व पेपरमध्ये जाहिरात येईल आणि त्याच्यामध्ये असं असेल की पाच तारखेपासून तुम्ही अर्ज भरू शकता आणि मग खाली जी दिलेली वेबसाईट आहे मग त्याच्यावरती आपण जाऊन आपला अर्ज भरणार आहोत, ठीक आहे. आणि याच्या संदर्भातली जी माहिती आहे ती महापोलीस डॉट गव्हर्नमेंट डॉट इन आपल्या या वेबसाईटवरती सुद्धा मिळते आणि सोबतच जी आपली नवीन एक मेल I D तयार होतो त्याच्यावरती सुद्धा बघू शकता तुम्ही, police recruitment दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G यावरती सुद्धा आपल्याला ही माहिती येणार आहे सर्व, ठीक आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच काय या आजच्या ह्या व्हिडिओचा की फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती ही पाच मार्चपासून एकतीस मार्चपर्यंत असणार आहे, हे लक्षात असू देत, ठीक आहे. दुसरी गोष्ट, एका घटकासाठी आपण एकच अर्ज करणार आहे. मा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त एका घटकात एक अर्ज करू शकतो, हे दरवर्षी जास्त बरं का. मग बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, सर डबल फॉर्म भरू का, त्याने डबल फॉर्म भरला म्हणून तो सिलेक्ट झाला, मी नाही सिलेक्ट झालो. तर मित्रांनो बिंदास भरू शकता तुम्ही. गेल्या वर्षी किंवा त्याच्या आदल्या वर्षी म्हणजे दोन भरत्यांमध्ये आपण बघितलं आहे की डबल डबल फॉर्म भरलेत, कुठेही कोणाचा काहीच प्रॉब्लेम झालेला नव्हता, ठीक आहे. इथं तर त्यांचं म्हणण्याप्रमाणे आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात एका घटकात, म्हणजे आता एका घटकात म्हणजेच काय, म्हणजे शिपाईसाठी एक अर्ज, चालकसाठी एक अर्ज, त्याच्यानंतर कारागृहासाठी एक अर्ज, एस आर पी एफसाठी एक अर्ज, आलं का लक्षात? बँड्स पोलीससाठी जर कोणी असेल तर त्याच्यासाठी एक अर्ज, अशा पद्धतीने याला घटक म्हणतो आपण. अशा प्रत्येक घटकात एक अर्ज टाकू शकतो आपण. पण मुलांना माहितीच आहे काय करायचं ते, तुम्ही जास्त फॉर्म भरू शकता. ठीक आहे, म्हणजे मागे तसं झालेलं आहे. दुसरी गोष्ट, पहिल्यांदा लेखी होईल की मैदानी होईल हेही स्पष्ट झालं की याच्यामध्ये पहिल्यांदा मैदानी चाचणीच असेल, पन्नास मार्क्सची असेल. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये एकाच दहाच्या प्रमाणामध्ये मुलं घेतली जातील लेखीसाठी. ओके, आणि त्याच्यामध्ये लेखीला सुद्धा त्यांना कमीत कमी चाळीस टक्के मार्क्स म्हणजे चाळीस मार्क्स मिळवणं शंभरपैकी गरजेचं असणार आहे लेखीमध्ये. ओके, त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा काय आहे की जर आम्ही दोन दोन चार चार फॉर्म जर भरले तर काय होऊ शकतं बघा. जर दोन दोन चार चार फॉर्म टाकले तर लेखी मात्र एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. जसं आपण बघितलं की पोलीस शिपाईचं जर विचारात घेतलं दोन हजार तेवीसची भरती दोन एप्रिलला सगळेच पेपर घेतले होते मुंबई वगळता, है ना. मुंबईचा जरा प्रॉब्लेम थोडा वेळ लागला त्याच्यामुळे मुंबईचं फक्त राहिलं होतं, बाकीच्या सगळ्या ठिकाणी दोन एप्रिलला पेपर झालेला होता. ओके, आणि मुंबईचे चालकचा चौदाला आणि मुंबई शिपाईचा आपला सात एम एला पेपर झालेला होता. ठीक आहे, तर तशा पद्धतीचा ह्या विचार करून तुम्ही फॉर्म भरणं गरजेचं असणार आहे. ओके, म्हणजे एकाच घटकामध्ये एकाच दिवशी सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पेपर असणार आहे. म्हणजे तुम्ही जर रायगड शिपाईला फॉर्म भरलात तर तुम्ही समजा पुणे शिपाईला फॉर्म ग्रामीणमध्ये टाका किंवा शहरी कुठेही तुम्ही टाकलेला असेल किंवा सातारा पोलीसमध्ये फॉर्म भरलेला असेल शिपाई पदासाठी, तर त्याची मैदानी मात्र तुमची वेगवेगळी होऊ शकते, तिथं तुम्हाला संधी मिळवता येऊ शकते जर डबल अर्ज असेल आपला तर. त्यांच्यानुसार कायदेशीर एकच अर्ज पाहिजे, पण आपण काय म्हणतो की डबल असेल तरी चालू शकतं. मग त्याच्यामध्ये लेखी परीक्षा मात्र एकाच दिवशी असल्याकारणाने तुम्हाला बाय चॉईस तुमच्यानुसार जावं लागणार आहे. जिथं चांगला स्कोर असेल किंवा जिथं तुम्हाला वाटतंय की इथं संधी आहे तिथं तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, या सर्व गोष्टी याच्यामध्ये आपल्याला नमूद झालेल्या दिसतात बघा एकाच दिवशी. बाकीच्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत हे सगळं बाकीचे जे काय आहे काळजी घ्या, काय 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 खातं जमा केल्याशिवाय ऑनलाईन अर्ज वगैरे भरणं वगैरे बाकीचं सगळं बेसिक गोष्टी आहेत. कोण कुठं फॉर्म टाकू शकतो वगैरे ह्या सगळ्या गोष्टी यावेळी अशा काही खास गरजेच्या नाही आहेत. तुम्हाला मेन मुद्दा जो होता तो सांगण्याचा हा आपला प्रयत्न होता. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटवर नक्की सांगा सांगा आणि आवडल्यास लाईक जरूर करायचं आणि शेअरसुद्धा करायचं आहे. ठीक आहे, आणि चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीसाठी आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.